Zingat Flavours मध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण पाहणार आहोत रोजच्या जीवनात उपयोगात येणाऱ्या काही महत्त्वपूर्ण अशा पस्तीस टिप्स. टिप नंबर एक, जे लोक खूप चालतात त्यांना हृदयविकाराचा त्रास होत नाही. टिप नंबर दोन, रात्री झोपण्यापूर्वी कोमट पाण्यामध्ये दोन चमचे देसी तूप मिसळून प्यायल्याने बद्धकोष्ठतेचा त्रास दूर होईल, तसेच पोट साफ होईल. टिप नंबर तीन, ज्या महिला लठ्ठ आहेत त्यांनी त्यांच्या आहारात शिमला मिरची आणि काकडीचा समावेश करावा. टिप नंबर चार, रोज काही वेळ नखे एकमेकांवर घासल्याने ब्लड सर्क्युलेशन सुरळीत होते आणि केस गळतीही कमी होते. टिप नंबर पाच, हिंगाचे सेवन केल्याने साखरेची पातळी नियंत्रणात राहते. टिप नंबर सहा, दुधात हिरवी वेलची मिसळून प्यायल्याने थकवा कमी होतो. टिप नंबर सात, जिरे रात्रभर पाण्यात भिजवून सकाळी प्यायल्याने लिव्हर मजबूत होते. टिप नंबर आठ, अचानक पोट दुखत असल्यास कोमट पाण्यात काळे मीठ टाकून प्यायल्याने आराम मिळतो. टिप नंबर नऊ, रक्तदाबाच्या रुग्णांनी डालडा, तूप कधीही वापरू नये, नेहमी तेल वापरा. टिप नंबर दहा, नियमित तीळ खाल्ल्याने हाडे मजबूत होतात. टिप नंबर अकरा, थोडे जरी काम केले तरी थकून जात असाल तर तुम्ही मनुके सेवन करा, यामुळे तुमचा थकवटपणा कमी होईल. टिप नंबर बारा, मखाना दुधात उकळून रोज खाल्ल्यास हात, पाय, गुडघे, पाठदुखी कमी होते. टिप नंबर तेरा, तीन चार खजुरांच्या नियमित सेवनाने स्मरणशक्ती चांगली राहते, केस गळती कमी होते आणि अशक्तपणा कमी होतो. टिप नंबर चौदा, अर्धा चमचा जिरेपूड ताकात मिसळून घेतल्यास ऍसिडिटी नाहीशी होते. टिप नंबर पंधरा, पोट साफ होत नसेल तर घरगुती उपाय. कोरफडीच्या अर्ध्या कप रसासोबत दोन काळी मिरी पूड एकत्र करून घेतल्याने फायदा होतो. टिप नंबर सोळा, महिलांना मासिक पाळीमध्ये होणाऱ्या त्रासावर खजुराचे सेवन केल्यास फायद्याचे ठरते. टिप नंबर सतरा, भूक लागत नसेल आणि भूक लागली असतानाही खावेसे वाटत नसेल तर गुळाचा वापर करावा. टिप नंबर अठरा, अंगावर कोड आणि अंगावर पांढरे डाग पडू नये म्हणून मासे खाल्ल्यानंतर कधीही दूध किंवा दुधाचे पदार्थ खाऊ नये. टिप नंबर एकोणवीस, कमी पाणी प्यायल्याने ओठ काळे पडतात. नंबर वीस, हिरवी वेलची पाण्यात उकळून प्यायल्याने ताप कमी होतो.
टिप नंबर एकवीस, पोटावर झोपल्याने माणूस लवकर म्हातारा होतो. टिप नंबर बावीस, गरम पाण्याने आंघोळ केल्याने केस कमजोर होतात. टिप नंबर तेवीस, जे रोज तुळशीचे पान खातात ते कॅन्सर सारख्या रोगापासून वाचू शकतात. नंबर चोवीस, उशीशिवाय झोपल्याने पाठदुखी कमी होते आणि पाठीचा कणाही मजबूत होतो. नंबर पंचवीस, अंघोळ करताना बेसन पीठ लावून अंघोळ केल्यास हळूहळू चेहरा उजळतो. टिप नंबर सव्वीस, जास्त चहाच्या सवयीमुळे हाडे कमकुवत होतात, तसेच चहाचे अतिसेवन केल्याने वजन देखील वाढते. टिप नंबर सत्तावीस, चेहऱ्यावर पित्त उसळले असेल किंवा चेहऱ्यावर लाल पुरळ असेल तर बाजरीच्या पिठाचा लेप लावून पंधरा मिनिटे ठेवा, नंतर धुवून टाका. यामुळे चेहऱ्यावरील पुरळ कमी होतात आणि खाजही कमी होते. टिप नंबर अठ्ठावीस, रोज रात्री नाभीत तेल लावल्याने महिलांच्या चेहऱ्याचे आणि केसाचे आरोग्य चांगले होते. टिप नंबर एकोणतीस, रोज दह्याचे सेवन केल्याने युरिन इन्फेक्शन होत नाही. टिप नंबर तीस, कडक उन्हामुळे त्वचा काळी पडली असेल, त्वचेवर सुरकुत्या पडल्या असतील तर कच्च्या बटाट्याचा रस लावल्याने फायदा होतो. टिप नंबर बत्तीस, केळामध्ये व्हिटॅमिन बी सिक्स आढळते, जे मेंदूची शक्ती वाढवण्यासाठी फायदेशीर आहे आणि त्याच्या सेवनाने स्मरणशक्ती तीक्ष्ण होते. टिप नंबर तेहतीस, तुमचे पाय सुंदर आणि मऊ करण्यासाठी रात्री झोपण्यापूर्वी तुमचे पाय चांगले धुवा आणि नंतर मॉइश्चरायझिंग क्रीम वापरून थोडा वेळ पायांना मसाज करा. असे केल्याने व्यक्तीला चांगली झोप तर येतेच, त्याचसोबत पायांनाही चमकदार बनवता येते. नंबर चौतीस, सर्वप्रथम कढईत नारळाची साल गरम करून त्याची भुकटी बनवा. आता ही भुकटी नारळाच्या तेलात मिसळा. हे तेल केसांना लावा. एक तास तसेच ठेवा, नंतर केसांना धुवा. हा नैसर्गिक उपाय केल्याने पांढरे झालेले केस काळे होतील. टिप नंबर पस्तीस, पोटाची चरबी कमी करण्यासाठी बदाम रात्री पाण्यात भिजत ठेवा आणि सकाळी रिकाम्या पोटी बदामाची साल काढून त्याचे सेवन करावे. असे केल्याने पोटाची चरबी कमी होण्यास मदत मिळते. या टिप्स तुम्हाला रोजच्या वापरात नक्की उपयोगी ठरतील. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. अशाच नवनवीन टिप्स आणि माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या Zingat Flavoursला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.